खामगाव प्रेस क्लब खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील समस्त पत्रकार बांधव व सर्व पत्रकार संघटनांच्या वतीने मागणी. महाराष्ट्र राज्य सरकारने नव्याने लागू करीत असलेल्या पत्रकारांची मुस्कटदाबी करणारा जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. विदर्भ संपादक, Tarun Maharashtra न्यूज, लक्ष्मण कानेरकर.
Please please please. Maharashtra राज्य सरकारने आता नव्याने पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरिता जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा या ठिकाणी लागू करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. आम्ही संपूर्ण पत्रकार संघटना, समस्त पत्रकार संघटना या कायद्याचा जाहीर निषेध करतो आहे. प- तात्काळ महाराष्ट्र सरकारनं हा कायदा रद्द करावा, कारण या देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांची ही ओळख आहे आणि त्यांना निर्भीड वातावरणामध्ये पत्रकारिता करावी व सत्य जगासमोर आणण्याकरता त्यांना पाठबळ मिळावं याकरता पत्रकारांना सर्व अधिकार दिलेले आहे. या अधिकारावर हनन करण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकारनं हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणलेला निर्बंध आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करत होतो आम्ही करत आहोत.